ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128. संगमनेर तालुक्यातील कवठे कमळेश्वर या ठिकाणी श्रीराम चांगदेव मुसळे याला जुन्या वादातून गोरख सुखदेव जोंधळे आणि दीपक गोरख जोंधळे यांनी मारहाण करत जबर जखमी केलाय. त्याच्यावर संगमनेरमध्ये खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्या एका बाजूच्या बरगड्या तुटल्या असून पोटात गंभीर दुखापत झाली आहे. त्याला दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली गेली आहे. संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अद्यापही आरोपींना अटक झाली नाही. ते मोकाट फिरतायत. त्यामुळे या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी जखमीचे भाऊ यांनी केली आहे.
3 दिवसापूर्वी माझ्या भावाला आरोपी दीपक गोरख जोंधळे व गोरख सुखदेव जोंधळे यांनी जीवघेणा हल्ला केला. तरी आरोपीला अजून अटक झालेली नाही. आरोपी अजून मोकाट फिरतायत.
काय कारण होतं?
जुने वाद होते, जुने खुन्नस काढून व तो राजकारणाचं हे करून, राजकारणाचा फायदा घेऊन व जुनी खुन्नस काढून त्यांनी मारहाण केलेली.
हं?
पूर्वनियोजित कट होता. लाकडाने मारहाण केलेली. लिंबाची काठी होती, काठी मोडली. अशी अशी एवढी झाडं होती, मनगट एवढी काठी मोडच तो मारहाण केलेली.
कुठं मार लागला त्यांना?
मारहाण इथं बरगडी फ्रॅक्चर झालेले, 3 बरगडी, डोक्याला मार लागलेलं आहे, पायाला लागलेलं आहे. ऑपरेशन स्पिलमध्ये मारलेलं आहे, हृदयाला, फुफ्फुसाला मारलेला आहे.
श्रीराम चांगदेव मुसळे यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर ICUमध्ये उपचार सुरू आहेत. आरोपी गोरख सुखदेव जोंधळे आणि दीपक गोरख जोंधळे यांना अद्यापही अटक झाली नसून त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे, अशी ही मागणी मुसळे कुटुंबियांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.